Amravati शहरात आता अतिक्रमण विभागाचे वाहन पाहताच रस्त्यावर थाटलेल्या दुकानदारात चांगलीच घबराहट दिसून येत आहे. तसं पाहिलं तर काहीच महिन्यापूर्वी मनपा आयुक्त पदाची सूत्रे हाती घेणाऱ्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी सर्वात आधी शहरातील अतिक्रमणाचा सुपडा साफ केला. शहरातील रस्ते आता स्वच्छ झाले. मात्र शहराच्या मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या राजकमल उड्डाणपुलाखाली स्वतःच्या मर्जीने उघड्यावर संसार थाटणाऱ्या त्या लोकांचे काय? बिनधास्त राजकमल ते मालवीय चौकापर्यंत उड्डाणपुलाखाली अनेक कुटुंबांनी तुटलेल्या कटला, त्यात रस्त्यावर वेचलेल्या साहित्याचे बोरे आणि उघड्यावरच भर वाहनाच्या गर्दीत प्रशासनाच्या नाकावर टिचून विटा दगडांची चूल मांडून मजेशीर स्वयंपाक आणि त्याच ठिकाणी रात्री निवांत झोप अशी दैनंदिन कार्य सुरू असतात. याच ठिकाणी एकमेकास शिवीगाळ हाणामारीच्या घटना नित्याच्याच आहे. याच मार्गावरून अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांचे वाहने ये जा करीत असतात. किंबहुना मनपा अतिक्रमण अधिकाऱ्यांच्या वाहनाचा जथ्था सुद्धा जात असेल. मग कारवाई करण्यास प्रशासनाचे डोळे बंद का, अशी चर्चा आता शहरात होताना दिसून येत आहे. अमरावती शहरात अतिक्रमण कारवाईची इतरांना भीती, मग उड्डाणपुलाखालचं काय? आणि कदाचित सौम्या शर्मा मॅडम याचं दुर्लक्ष तर नाही ना, अशी चर्चा सुद्धा शहरात चांगलीच रंगत आहे.